श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1753व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज माघ शुद्ध चतुर्दशी, मंगळवार, दिनांक 11 फेब्रुवारी 2025. उपदेशामृत संग्रह भाग 7 या ग्रंथातील श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ, वेदांत नगर, सावेडी, अहिल्यानगर, परमपूज्य महाराजांच्या अमृतकणातील काही अमृतकणांचं पठण सुरू आहे. दिनांक 3/10/1993 रोजीचं. पुढील प्रश्न आहे, मंदिर आणि मूर्ती यांची व्यवस्था कशी ठेवावी? परमपूज्य सद्गुरू आपल्या प्रासादिक वाणीतून खुलासा करताना म्हणतात, निरनिराळ्या लोकांच्या श्रद्धा निरनिराळ्या देवदेवतेवर असतात. काहींच्या श्रद्धा भगवान श्रीकृष्ण, राम लक्ष्मण, सीता, मारुती, श्री दत्तात्रय किंवा साईबाबांवरही असतात. ह्या सर्व भक्तांना आकर्षून घेण्यासाठी एकाच मंदिरात ह्या सर्व मूर्ती बसवतात. वास्तविक पाहता एका मंदिरात इतक्या मुख्य मूर्ती बसवल्यानंतर इतक्या जास्त प्रमाणात मूर्ती बसवण्याची आवश्यकता नाही. आणि जर भावनेच्या भरात आणखीन जास्त मूर्ती बसवायच्या असतील तर कोणती मूर्ती त्याच्या उजव्या किंवा डाव्या बाजूला किंवा मागे बसवायची याचे नियम ठरलेले आहेत, त्याप्रमाणेच बसवाव्यात. दुसरे म्हणजे ह्या मूर्ती जरी दिसायला पाषाणाच्या असल्या तरी त्याला देवाचा आकार दिलेला असतो. किती जास्त प्रमाणात मूर्ती स्थापन करता याला महत्त्व नसून किती एकाग्र मनाने त्याची पूजा अर्चा सेवा केली जाते ह्याला महत्त्व आहे. हे करण्याकरिता तपस्वी व्यक्ती पाहिजे. या सर्व गोष्टी फक्त ज्ञानी गुरुच व्यवस्थित समजावून सांगू शकतात. पैसेवाले श्रीमंत लोक सांगू शकत नाहीत. काही लोकांची कल्पना असते की जितक्या जास्त उंच मूर्ती तितकी त्याची कृपा जास्त होईल. म्हणून हे लोक देवीच्या 4 ते 4.5 फूट उंचीच्या व देवाच्या 5 ते 5.5 फूट उंचीच्या मूर्ती बसवण्याचा आग्रह धरतात. फक्त मूर्ती स्थापन करून भागत नसते, पुढे त्याचे सोपस्कार कसे करणार, देवाला रोज सकाळ संध्याकाळ आंघोळ कशी घालणार, हार कसे घालणार, त्यासाठी शिडीचा उपयोग करणार का, आपण उभे राहून त्यांना स्नान घालता आले पाहिजे, हार घालता आला पाहिजे, अशी साधारणपणे 1 किंवा 1.5 फूट उंचीची मूर्ती असावी. नुसते भाविक असून चालत नाही व नुसता पैसा असून उपयोग नाही. तो व्यवस्थित व योग्य कारणासाठी कसा वापरायचा ह्याचे ज्ञान लागते. मी आत्ताच वर सांगितल्याप्रमाणे एका गावी महादेवाच्या जागृत देवस्थानमध्ये मुख्य मूर्ती शेजारी एका व्यक्तीने त्याच्या देवतेची मूर्ती स्थापन करण्याचा प्रयत्न केला. पुजाराने पुष्कळ नकार दिला, तरीही त्या व्यक्तीने ऐकले नाही व होम हवन यज्ञयाग करून हट्टाने मूर्ती बसवली. दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी त्या मूर्तीचा एक हात आपोआपच तुटून खाली पडलेला आढळला. म्हणून ज्ञानी गुरु सांगतील त्याचप्रमाणे ऐकावे. काही लोकांना त्यांनी स्थापन केलेले मंदिर क्षेत्र म्हणून प्रसिद्धीला आणण्याची फार हौस असते, म्हणून ते त्यात निरनिराळ्या देवदेवतेच्या मूर्ती स्थापन करतात. परंतु अशा रीतीने ते क्षेत्र म्हणवले जात नाही. क्षेत्र म्हणून प्रसिद्धीला येण्यासाठी मुख्य मूर्ती सिद्ध पुरुषांच्या हस्ते स्थापन झाली असेल किंवा भगवंताचे कोणतेही चिन्ह असेल तरच ते शक्य होईल, अन्यथा नाही. भावना म्हणजे धर्म नाही. धर्म हे शास्त्राच्या नियमाप्रमाणे वागण्यास परवानगी देते. एका ठिकाणी एक मंदिर आहे. काही दिवसापूर्वी त्या मंदिराचे संस्थापक वारले. ती व्यक्ती साधी होती, तिला काहीही झाले नव्हते. तिने कधी कोणाला दुखावले नाही, सर्वात मिसळून राहत होती. भाविक लोकांनी त्या व्यक्तीचे दहन न करता त्या मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या आत त्याची समाधी बांधली. सर्वसामान्य लोकांची समाधी बांधता येत नाही, त्याचे दहनच करणे आवश्यक असते. समाधी कोणाची बांधावी ह्यालाही नियम आहे. त्यामुळे त्या मंदिराचे वातावरण भकास झाले, प्रसन्नता कमी झाली. एकतर देवाच्या मूर्तीसमोर अशी समाधी बांधायला नको, ही जिवंत समाधी नाही. दुसऱ्या शब्दात सांगायचे झाल्यास त्याला थडगं म्हणतात. त्यामुळे प्रसन्नता कमी होते. श्रीयंत्राच्या मर्यादेच्या आत इतर कोणत्याही देवतेचे मंदिर बांधता येत नाही. जर बांधले तर ऊर्जितावस्था येत नाही. तुम्ही कोल्हापूरच्या आई जगदंबा देवीच्या मंदिराचे निरीक्षण करा. हे मंदिर यंत्रावर बांधलेले आहे, म्हणून त्याला असंख्य खांब आहेत. देवता श्रीयंत्राच्या मध्यावर बसवलेली आहे. मंदिरामध्ये एकच मुख्य देवता आई जगदंबेची मूर्ती आहे. इतर देवदेवीच्या मूर्ती श्रीयंत्राच्या मर्यादेच्या पलीकडच्या भागात आहेत. हे महत्त्वाचे ज्ञान फक्त गुरुच देऊ शकतात, म्हणून माणसाच्या जीवनात गुरुची नितांत गरज आहे. पुढील प्रश्न आहे, चमत्कार कशाला म्हणतात? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की परमार्थामध्ये चमत्काराला स्थान नाही. सध्या एका देवीच्या नावाखाली चमत्कार खपवला जात आहे. तेथील रहिवासी प्रचार करीत आहेत की एका भांड्यामध्ये एक पोळी, कपभर पाणी व 2 चमचे साखर ठेवून 6 दिवसांनी उघडून पाहिले तर तिथे 2 पोळ्या झालेल्या दिसतात. वैज्ञानिक लोकांनी तपास करून जाहीर केले की हा चमत्कार नाही, हा बुरशीचा प्रकार आहे. परंतु भाविक लोक ऐकण्याच्या मनस्थितीत नाहीत. कोणीतरी देवीला अन्नपूर्णेचे नाव देतात म्हणून पोळ्या दुप्पट होतात असा प्रचार करतात. वास्तविक पाहता ह्यात काही तथ्य नाही.
जगदंबेचे एक नाव अन्नपूर्णा आहे हे बरोबर आहे. त्याचा अर्थ काही कमी पडणार नाही असा घ्यायला पाहिजे. ह्या देवीचा तांदळा आहे, त्याला लाल रंगाचा शेंदूर फासतात, म्हणजे ते माहूर गडाचे ठिकाण आहे. पोळ्या कधीही दुप्पट होणार नाहीत, हा दैवी चमत्कार होऊच शकत नाही. महत्त्वाचे म्हणजे दैवी चमत्कार हा एका व्यक्तीसाठी असतो, अनेक लोकांसाठी नाही, हे त्याचे सूत्र लक्षात घ्यायला पाहिजे. दैवी चमत्कार असा होणार नाही. परमार्थामध्ये ज्याची पुष्कळ पात्रता वाढली आहे अशा एखाद्या व्यक्तीला देवीचा अनुभव येईल. सरसकट सर्व लोकांना अनुभव येणार नाही. तुम्ही कोणीही या गोष्टींवर विश्वास ठेवू नका. सत्य काय आहे हे समजून घ्या. पुढील प्रश्न आहे, गुरुशी कसे वागावे? परमपूज्य महाराजांनी खुलासा केला की भक्ताने गुरुशी वागताना फार काळजी घेणे आवश्यक आहे. वागण्यामध्ये कधीही चूक करू नका. बोलण्या अगोदर दोनदा विचार करा, नंतरच गुरूंशी बोला. जर बोलणे जमत नसेल तर मौन स्वीकारा, परंतु चुकीचे व गुरूंचा अपमान होईल असे बोलू नका. मी देखील भक्तांना सांगत असतो की जर स्तुती करता आली नाही तर हरकत नाही, परंतु कोणत्याही परिस्थितीत टीका करू नका. माझ्या गुरुची मागे शक्ती आहे, माझ्या वाटेला जाऊ नका. गुरुबद्दल जे लोक अपशब्द बोलतील, समोर किंवा अपरोक्ष टीका करतील, त्यांना शिक्षा झाल्याशिवाय राहणार नाही. जर गुन्हा गंभीर असेल तर ही शक्ती नाश करील. अशी अनेक उदाहरणे आतापर्यंत घडलेली आहेत. दर्शनाला यायचे नसेल तर हरकत नाही, परंतु एकदा का कळत नकळत गुरुवर टीका केली तर ही शक्ती कुणालाही सोडत नाही. सुरुवातीला हे लोकांच्या लक्षात येत नाही व अज्ञानाने समजतही नाही. जेव्हा कळायला लागते तेव्हा सावरण्याची संधी निघून गेलेली असते. मग पश्चाताप करण्याशिवाय काही उपाय राहत नाही. ज्यांना दुर्बुद्धी सुचते त्यांचे अकारण तोंड सुटते. नंतर ही शक्ती त्यांचा नाश करते याचे उदाहरण देतो. मी लहान असताना एक जण माझ्यावर नेहमी टीका करीत असे. शेवटी त्या टीकाकाराला तोंडाचा कॅन्सर झाला, बोलता येईना. जेव्हा गेले तेव्हा त्यांच्या तोंडातून शेवटपर्यंत रक्त गळत होते. कळत नकळत भक्तांकडून चूक झाली असेल, गुरुवर टीका झाली असेल तर येऊन कबूल करून शरणागती पत्करल्याशिवाय दुसरा उपाय नाही. तुमच्या सौभाग्याने तुम्हाला विनासायास हे चरण मिळाले आहेत, ते कधीही सोडू नका. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनीनो, या अमृतकणाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण.